शुभम करोति कल्याणम आरोग्यम धम्मसंपदा या प्रथेप्रमाणे मी 2 महिने झाले शिवयोगा जॉईंट केला आहे. त्यापासून मला सकाळी 5 वाजता उठायची सवय लागली आहे. तसेच सर्व शारीरिक वेदना दूर पळून गेल्या आहेत. तसेच उठल्यापासून मन प्रसन्न होत आहे. तसेच yoga केल्यामुळे माझ्या शारीरिक ज्या दुखापती होत्या त्यासुद्धा दूर पळून गेल्या आहेत. माझा पायी 2 महिन्यापूर्वीच ॲक्सिडेंट झाल्यामुळे पायाची दुखापत झाली होती. yoga जॉईन केल्यापासून माझे पायाकडे पण दुर्लक्ष झाले, इतकेच फक्त योगाकडे जास्त लक्ष लागले आणि त्यापासून माझे मन प्रसन्न होऊ लागले व सकाळी 5 वाजता उठायची सवय लागली. माझं वय तसं 72 वर्ष आहे. मला फक्त एवढी शंका होती की yoga मला जॉईंट करता येतो का नाही, पण ढोले मॅडमनी तो जॉईंट करून मला इथे घेतलं. त्यापासून मी yoga सुरू केला आहे. शिवयोगाच्या टीचर priyanka dhole मॅडम तसेच बृहन्मुंबई महानगरपालिका यांचे मी धन्यवाद मानतो. माणसाला पुष्कळी गोष्टी जीवनातून पैसे देऊनही विकत घेता येत नाही, करता येत नाहीत, परंतु महानगरपालिकांच्या संयोगाने आम्हाला yoga मोफत शिकायला मिळतो व प्रॅक्टिस करायला मिळते. याबद्दल महानगरपालिका तसेच priyanka dhole मॅडम यांचे धन्यवाद.
माझं नाव डॉक्टर सिद्धी चिखलकर आहे आणि मी डर्मॅटॉलॉजिस्ट आहे, म्हणजे स्किन स्पेशालिस्ट बाय प्रोफेशन. आमचं हे काम शक्यतो बसूनच असतं, त्याच्यामुळे मला लोअर बॅक पेनचा इश्यू असायचा आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला मांडी घालून बसता येत नव्हतं. आणि मी जेव्हा क्लास जॉईन केला प्रियंका मॅडमचा, तर मांडी घालून बसणे हे माझं खूप मोठं उद्दिष्ट होतं आणि प्रियंका मॅडमच्या क्लासमुळे ते अचीव झालं. दुसरं गोष्ट म्हणजे मला फ्लेक्झिबिलिटी माझ्या बॉडीची, कारण सतत बसून काही व्यायाम न केल्यामुळे अजिबातच मुवमेंट होत नव्हती. तर म्हणजे आणि विदिन 1 मंथच हा मला फरक जाणवला, कारण तिची जी व्यायाम घेण्याची, एक्सरसाइज घेण्याची, योग घेण्याची जी पद्धत आहे ती अतिशय उत्कृष्ट. आत्तापर्यंत मी बरेच yoga क्लास केले, पण एकही क्लासमध्ये माझं टिकला नाही. म्हणजे कसं मला कंटिन्यू व्हावंसं वाटलं नाही, मला बोर वाटायचं. पण प्रियंका जो योगाचं सेशन घेते की आता पुढे काय असणार आहे, उद्या काय असणार आहे, ही कुतूहल नेहमीच मनामध्ये असते. आणि तिचं इवन सूर्यनमस्कार घेण्याची जी पद्धत आहे ना, ती खूप वाखणण्यासारखी आहे. म्हणजे सूर्यनमस्कार सर्वांग आसन मानलं जातं आणि त्या पद्धतीने ती म्हणजे आमच्याकडनं सूर्यनमस्कार वगैरे घेऊन जाते. तर माझं असं सजेशन आहे की योग हे सगळ्यात बेस्ट आहे आणि ते कंटिन्यू करायचं. आणि प्रियंका टीचर ह्या बेस्ट आहेत, <laughs> मनापासून सांगते.
पहिला मी yoga करायचा घरीच, पण एक ट्रॅक नव्हता. पण BMCच्या माध्यमातून एक चांगलं गुरुवर्य हे मॅडम भेटलेले आहे. मग त्यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य आणि नियोजनबद्ध आणि व्यवस्थित ही yoga मी आत्ता शिकत आहे. मला ना बॅक पेन आणि थोडं चिडचिडपणा होता आधी, पण इथं yoga आल्यापासून मला ते व्यवस्थित झालेलं आहे. आणि yoga केल्यामुळे खरंच आपलं घरातलं वातावरण आणि आपलं राहणीमान म्हणजे वागणं हे खूप फरक पडतो. हे मी yoga जॉईन केल्यापासून केलेलं आहे. जणू काही म्हणजे एकदम व्यवस्थित आपलं लाईफस्टाईल पण चेंज होते आणि घरातलं वातावरण पण आनंदित होतो. हे yoga BMCने चालू केल्यामुळं BMCचे धन्यवाद आणि विशेष करून मॅडमचा, त्याच्यामुळे आम्हाला योग्य मार्गदर्शन भेटतो आणि असंच भविष्यातही भेटो ही आमची अपेक्षा आहे. Thank you BMC आणि thank you madam.
मला जास्त दिवस नाही झालेत yoga क्लास जॉईन करून, पण the thing I have observed in my lifestyle is की माझ्या शरीराची फ्लेक्सिबिलिटी खूप वाढली आहे जेव्हापासून yoga स्टार्ट केला. योगानी शरीराला खूप डिसिप्लिन येतं, त्यामुळे yoga स्टार्ट केल्याने एक डिसिप्लिन्ड लाईफस्टाईल झाली आहे माझी. प्रियांका मॅडम खूप छान शिकवतात yoga. त्या मोटिवेटिंग आहेत, इन्स्पायरिंग आहेत आणि खूप गायडिंग आहेत. yoga आपल्या भारतीय कल्चरचा भाग आहे, भारताकडून देण आहे ही. BMCनी हा उपक्रम सुरू केल्यामुळे BMCचे आभारी आहे की त्यांनी हा एक फ्री ऑफ कॉस्ट उपक्रम सुरू केला आहे सगळ्यांसाठी आणि त्याचा सगळ्यांनाच नक्की फायदा होईल.
मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करतो. ताणतणाव हा कायमच असतो आमच्यासाठी. इथं मी 2 महिन्यापासून yoga करतो, तर मला प्रोग्रेस असा आहे की आमचा ताणतणाव कमी झाला आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. तरी मला याचा फार बेनिफिट झालेला आहे. वजन कमी झालं, आनंदी राहायला लागलो मी. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कामामध्ये जो चिडचिडेपणा आमचा होता तो पूर्णपणे कमी झाला. तर याच्यासाठी मी BMCच्या आमच्या टीचरचं मनापासून आभारी आहे.
मी अरुणा मोकल. सर्वप्रथम मी BMC आणि शिवयोग केंद्राचे आभार मानते की त्यांनी आमच्यासाठी मोफत yoga क्लासेस सुरू केलेलं आहे. यायचं म्हणून आली, असं 4 दिवसासाठी yoga करायचं आणि जायचं असं समजून मी आलेली. नंतर मला आवड निर्माण झाली, गोडी निर्माण झाली आणि मी सतत यायला लागली. सुरुवातीला मला आळस, थकवा खूप यायचा. yoga क्लासेस जॉईन केल्यापासून मला फ्रेश वाटायला लागला, उत्साह वाटायला लागला. आणि माझ्या डाव्या पायाला इथे थोडीशी छोटी गाठ होती, ती क्लिअर झालेली आहे आता yoga केल्यामुळं. घरातलं वातावरण उत्साहाचं राहते, आनंदाचं राहते. सुरुवातीला चिडचिड चिडचिड असं वाटायचं, झोप लागते व्यवस्थित आणि सकाळी लवकर उठायची सवय लागलेली आहे yoga क्लासेसमुळे. तर मी BMCचे धन्यवाद व्यक्त करते, आभार व्यक्त करते.
स्पेशली Priyanka dhole madam खूप मनापासून शिकवतात, ते आम्हाला करून घेतात आमच्याकडून, त्यांना मी thanks बोलते.
Myself Rutuja Kharat. It's been almost 2 months I have started practicing yoga. It has really helped me with back pain relief. Quality of technique Priyanka ma'am gives us, it's excellent. I would say for students like me who continuously for hours sit on the chair for work, it's really good for them. They really get back pain relief. I would really thank Priyanka ma'am for this lovely course, as well as BMC. I'll thank BMC for starting this course.
नमस्कार, मी नैना पाटील. योग क्लास चालू केल्यापासून सकाळी लवकर उठण्याची सवय लागली, परंतु दिवसभर आळस वगैरे येत नाही, फ्रेशनेस वाटतो, ऑफिसमध्येही परफेक्टली आणि प्रसन्नतेने काम होतं. योग क्लास जॉईन केल्यापासून जसं आपलं डेली रुटीन आहे आणि डेली रुटीनमध्ये आपल्या बॉडी जेवढी फ्लेक्झिबल आहे त्याच्यापेक्षा आत्ता माझी बॉडी अजून फ्लेक्झिबल झाली आहे, लवचिकता वाढली आहे, काम करण्यासाठी अजून उत्सुकता वाढते. आणि प्रियंका मॅम यांनी स्वतःवरती प्रेम करायला शिकवलं, त्यासाठी BMC आणि प्रियंका मॅम यांचं खूप खूप धन्यवाद.
मी गेल्या काही दिवसापासून पिरियड्सच्या प्रॉब्लेममुळे ग्रस्त होते, पण योगामुळे मला याच्यामध्ये बऱ्यापैकी फायदा झालेला आहे. त्यानंतर मी सध्या MPSC करते आहे, तर त्याच्यामध्ये जो मला काही स्ट्रेस होता, जो मानसिक ताणतणाव होता, तर त्याचंही मला व्यवस्थित संतुलन करता आलेलं आहे. त्याचबरोबर माझ्या शरीरामध्ये फ्लेक्झिबिलिटी आहे ती वाढलेली आहे आणि मला दररोज दिवसभर उत्साही वाटत आहे. मेडिटेशन वगैरे आमचं सकाळच्या सेक्शनमध्ये होतं आहे, तर त्याच्यामुळे माझी अभ्यास करण्याची जी एकाग्रता आहे ती वाढलेली आहे. साधारणतः मी आधी 2 ते 3 तास कंटिन्युअस एका जागी बसत होते, पण मी आता सकाळी 11 ते 6 या वेळेमध्ये कंटिन्युअस माझी एकाग्रता टिकून राहिलेली आहे. त्याचबरोबर माझी जी इम्युनिटी पॉवर असेल किंवा एखादी गोष्ट ग्रॅस्पिंग करण्याची पॉवर असेल ती सुद्धा वाढलेली आहे due to yoga and meditation. Thank you ma'am, thank you BMC.
माझं वय 22 वर्ष. मी इंजिनिअरिंगचा स्टुडंट आहे. मला आता तिसरा महिना चालू आहे yoga करताना आणि योगामुळे मला खरंच खूप फायदा झाला. ॲक्च्युली मी येतानाच आलेलो मम्मीमुळे. मम्मी बोललेली मला योगाने खूप चांगलं होतं. मम्मीने पण हा कोर्स केला माझ्या, त्यामुळे मी आलो. मला पण खूप फायदा झाला आहे योगाचा. योगामुळे माझी ॲसिडिटीचा त्रास कमी झाला आहे. अभ्यासात चांगलं लक्ष लागतं. सकाळी उठायची सवय लागली आहे लवकर आणि बॉडीची फ्लेक्सिबिलिटी पण वाढली आहे. दिवसभर फ्रेश पण वाटतं खूप. Thank you BMC and thank you Priyanka ma'am Dhole. Priyanka ma'am खूप चांगले शिकवतात.
Thank you, Priyanka ma'am and BMC, for conducting this yoga class. I have seen a lot of changes within myself. It is physically and mentally. Now I can feel fresh and keep smiling all the day.
मला मायग्रेन आणि PCODचा खूप त्रास होता. गेले 2 महिन्यापासून मी शिवयोग केंद्र जॉईन केला आहे. त्यामुळे मला डोकेदुखीची तीव्रता पण खूप कमी झाली आहे आणि मासिक पाळीसाठी मला जे मेडिसिन घ्यावे लागत होते ते आता बंद आहेत आणि मेडिसिन न घेताही ते वेळेवर आहेत. या सगळ्याचं क्रेडिट सौ प्रियंका मॅडम यांना जातं. त्यांच्या योग्य मार्गदर्शनामुळे ते शक्य झालं आहे. Thanks to BMC and Priyanka ma'am.
Shivyoga क्लासमध्ये जॉईन करण्याआधी मला थोडा बॅक पेन आणि शोल्डर पेन होतं, कारण फिक्स्ड आवर्स जॉब असल्यामुळे. पण आता खूप फरक आहे आणि फ्लेक्झिबिलिटी पण वाढली आहे आणि प्रियांका मॅडम एवढं चांगलं शिकवतात की काही असं इंजुरी व्हायची पण काही टेन्शन नाही. मी कंटिन्यू करायचा प्रयत्न करेन 3 महिन्यानंतर पण. Thank you.
हे वर्क फ्रॉम होम लॉकडाऊन लागल्यापासून माझी बॉडी खूप म्हणजे मी वेट गेन करायला लागलेली. सो फ्लेक्सिबिलिटी खूप लूज करत होती मी बॉडीमध्ये. सो मी आत्ता रिसेंटलीच 10 डेज झालेत मी yoga क्लास जॉईन केला आहे. सो मला खूप फ्लेक्झिबल आणि थोडं लाईट वेटेड वाटतं आहे.
मी पहिले तर BMCला चे आभार मानते की त्यांनी योगाचे उपक्रम चालू केले आहेत आम्हा सगळ्यांसाठी. मला पहिला गुडघ्याचा त्रास होता, तो योगामुळे कमी झाला आहे. माझं करोनानंतर काम वर्क फ्रॉम होम झाल्यामुळे मला जास्त बॅक पेन होत होतं. ते आता yoga जॉईन केल्यामुळे मला बॅक पेन कमी झाला आहे. चांगल्या पद्धतीने झोप पण येते. प्रियंका मॅडम आम्हाला सगळ्यांना योगाचे प्रशिक्षण चांगले देत आहेत.
मला yoga करून मला म्हणजे 15 दिवसच झालेले आहेत, पण माझ्या जे बीपीचा त्रास होता ना तो मला थोडासा कमी झाला आहे. गुडघे पण दुखत होते, गुडघ्यांचा पण प्रॉब्लेम मला थोडा थोडासा असा जाणवत आहे की कमी होत आहे. Thank you BMC.
माझ्या शारीरिक आणि मानसिक अवस्थेमध्ये खूप छान असा बदल झालेला आहे. लहान मुलासारखं संपूर्ण जे शरीर आहे ते लवचिक झालेलं आहे आणि या इकडच्या ज्या मार्गदर्शनातून, priyanka dhole यांच्या मार्गदर्शनातून खूप छान असं मला माझ्यामध्ये बदल झालेला आहे आणि माझा दिवस खूप छान जातो. तरी धन्यवाद बृहन्मुंबई महानगरपालिका आणि धन्यवाद priyanka dhole teacher.
सो मेरे यहाँ पे आंटी उन्होंने रिकमेंड किया था because during the Covid is like disaster, even teenagers won't be able to recognize कि उनको क्या करना है. ऑल are saying internet में ये करो वो करो, कुछ समझ में नहीं आया और and I didn't do anything specially, so it was disaster. Then after Covid college start हुआ, एग्ज़ाम हुआ, फुल ऑन डिप्रेशन ट्रॉमा कि क्या लिखने का कुछ मालूम नहीं है. So I join this class और मुझे अभी 2 वीक्स हुआ है जॉइन करके and I can see the results. It's like पहले during the menstruation and even before menstruation we girl used to have the mood swings और मेरा बहुत डेंजर था. Like I do not talk to my families, even I have like anger issues and just can not tolerate कि कोई मुझे कुछ बोलेगा और मेरे फ्रेंड्स से मेरे साथ बहुत झगड़ा होता था पहले. सो I think कि that was very bad phase. Now it's like हाँ ठीक है, मैं कंट्रोल कर सकती हूँ. और meditation help me a lot. Ma'am ने अभी स्टार्ट किया meditation, it is very good. और it's like कि जब मुझे गुस्सा आता है, like just close my eyes and just count for some time, and it is a really good experience for the teenagers because they need a yoga. और along with the academic curricular activities, I can do the extracurricular activities जैसे कि visions हो गया सब कुछ, like fest, all the things happens around and it's give us the mental peace. So it is a good opportunity for the teenagers. And also I want to thank BMC for conducting this free session for all and all ages of people. So thank you so much. And thank you so much, Priyanka ma'am, for considering the emergency <laughs> situation happening.
आणि मी सर्वप्रथम BMC मार्फत चालू केलेला हा क्लासेस आहे, त्याचं धन्यवाद मानते. का तर असं म्हणजे घरगुती गृहिणींना हा उपक्रम छान आहे. म्हणजे कसं सगळ्या गृहिणींना जमत नाही ना असं यायला वगैरे, खूप छान आहे. आणि yoga मला सर्वप्रथम yoga लावला त्याच्या आधीपासून युरिक ॲसिडचा खूप त्रास व्हायचा, म्हणजे खूप युरिक ॲसिड वाढायचं, हाताचे जॉईंट्स, पायाचे जॉईंट्स, गुडघे, म्हणजे माझ्या ह्या वयात खूप मला त्रास झाला, खूप म्हणजे खूप. कोणाला वाटणार नाही की ह्या वयात पण होतात त्रास, पण झालेला. आणि नंतरला जसा हा yoga Shiv yoga class join केला मी, तेव्हापासून मला म्हणजे जॉईंट्समध्ये पण खूप 70% तरी फरक पडला आहे, म्हणजे खूप कमी आले जॉईंट्स वगैरे. माझे रिपोर्ट्स केले ते पण खूप छान आले. आणि घरचं वातावरण म्हणला तर मला घरी खालती बसता वगैरे खूप त्रास व्हायचा, खाली हात टेकल्याशिवाय बसायला यायचं नाही आणि खूप त्रास व्हायचा घरात. मग अशी कामं वगैरे खूप वेळ वगैरे सगळं लागायचं आणि चिडचिड पण व्हायची सगळ्यांवर. आता तसं काय होत नाही, सगळ्यांमध्ये असं चांगलं वातावरण असतं. माझं म्हणजे उत्साह असतो, त्याच्यामुळे दुसऱ्यांना कुणाला तर मला त्रास होत नाही. माझ्या मिस्टरांना, मुलांना, सगळ्यांना असं म्हणजे चांगलं वातावरण असतं. आणि शिव yoga क्लास जॉईन केल्यापासून म्हणजे खूप छान दिवसभर उत्साह राहतो. सकाळची एक उठण्याची सवय लागली, नाहीतर पहिलं कसं जॉईंट्समुळे दुखण्यामुळे कधी उठायचं असं व्हायचं नाही, खूप वेळ झोपून पडून राहायला लागायचं दिवस दिवसभर म्हटलं तरी. आणि मॅडम पण खूप छान शिकवतात, त्यांचं पण प्रियांका मॅडमचं पण मी धन्यवाद देते. पहिल्यांदा मी इथे आले तेव्हा मला म्हणजे yoga करताना पण खूप जॉईंट्स असे थरथर दुखायचे, त्यामुळे पाय असे लटलट लटलट कापायचे. आता ते काय होत नाही, खूप म्हणजे वेळ मी असा थोडा वेळ तरी छान yoga करू शकते. शिवयोगा संघ चालू केल्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद.
म्हणजे लवचिकपणा येतो शरीरात आणि स्वतःसाठी पण वेळ द्यायला मिळतो आहे. नाहीतर काळजी घेत नाही घरी असल्यानंतर स्वतःची, स्त्रियांना वेळच नाही मिळत. आणि त्यामुळे सगळे स्नायू म्हणजे लवचिकपणा आल्यामुळं मला आमवाताचा त्रास असल्यामुळं मला त्याच्यापासून खूप फायदा होतो आहे. प्रियांका मॅडम खूप एकदम लहान मुलाला शिकवल्यासारखं आणि करून घेतात, महत्त्वाचं म्हणजे चांगलं शिकवतात आणि ते सगळ्यांसाठी म्हणजे सगळ्यांनी याचा फायदा घेतला पाहिजे आणि फायद्याचंच आहे हे. महानगरपालिकेने मोफत उपक्रम केल्याबद्दल त्यांचा आभार मानते आणि त्यांचा आम्हाला खूप फायदा झालेला आहे.